हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्या जणी कशा आहात आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी. काल भरपूर कमेंट होत्या आणि काही मला नवीन झाडांची नावं काही ताईंनी सजेस्ट केली, काही वेल आहे, आता माझ्या डोक्यात येईना, पण ते तुम्ही सांगितलेलं ते बरोबर मी लगेच गुगलला सर्च केलं, त्याच्यानंतर पीक वगैरे आलं, सगळं काढून घेतले. ज्यावेळेला नर्सरीमध्ये जाईन, तीन झाडं आहेत ते नवीनच आहेत, माझ्यासाठी तर नवीन आहेत बरं का, म्हणजे माहीत असते तर मी आधीच घेऊन आले असते, पण बघूयात अवेलेबल झालं तर आपण नक्की ते हे करूया. आणि कणेरीबद्दल मला एक विचारायचं होतं की लहानपणी मी लहानपणी आजीकडे होते, मला झाडांचं पहिल्यापासून वेड आहे, तिथंसुद्धा झाडं सगळी मीच लावत होते, मला सगळी झाडं लावायची सवय आणि मला जर ते पॉसिबल होत नसेल तर मी मोठ्यांना कोणाला तरी घेणार, आजीला वगैरे चल लावायला चल लावायला, पण छोटी मोठी झाडं मी तिथंसुद्धा भरपूर लावते. तसे मी तिथं कणेरी लावत होते आणि कणेरी मला लहानपणी खूप आवडायचं, ते एकदम असं गुलाबी छान येतं, पण त्याचा वास थोडासा वेगळा येतो. आणि आम्ही जर क्वचित कधी जर ते आणून फूल जर आम्ही झा म्हणजे वाहिलं घरात, तर घरात आजी वगैरे सगळे म्हणायचे की ते कणेरीचं फूल जे आहे ते देवाला चालत नाही, वाहू नको. आणि मला माहीत नाही तुम्ही म्हणताय की कणेरीची फुलं देवाला वाहिली तर चालतात, पण मी लहानपणापासून म्हणजे आम्ही लावलेले आहेत कणेरी भरपूर, मोठी मोठी झाडं होती, पण त्याचं फूल आम्हाला कधीच देवघरामध्ये ना कधीच वाहू दिलं नाही. आता तुमच्या कमेंट आहेत की कणेरी लावताई येतं, तर त्याच्यामागचं पण कारण सांगा की निदान काय खरं खोटं. दुसरी गोष्ट एका त्यांनी सांगितलं आवळा वगैरे लावू, तर बघूया, आवळ्याचं माझ्या पण मनात आहे, पण ते झाड मोठं होईल त्या त्या हिशोबानं आता आपण सगळं नवीन करणार आहोत, तर त्या त्या हिशोबानं बघायचं आहे मला थोडंसं भाजीपाला काय काय होतं आणि त्यात तुम्ही आहात सोबतीला, म्हणजे काय चुकलं तर सांगायला, असं असा सपोर्ट देत राहा. आज बनवणार आहे दुधी भोपळा. दुधी भोपळ्यासाठी सगळे साल काढून घेतली आणि याच्यामध्येच याचा प्रॉपर रिव्ह्यू एका दिवसात नाही देऊ शकत ताईनो, खूप आहेत, फक्त पाती चेंज करायचे आहेत, याच्यामध्ये खोबरंसुद्धा खिसलं जातं, त्यामुळे सगळं एका दिवसामध्ये होत नाही. जर झालं तर नक्कीच करेन, पण होत नाही मला माहिती आहे तेवढं. मग डेली एक थोडा दिवस थांबा माझ्यासोबत, म्हणजे तुम्हाला ह्याचं पूर्ण प्रॉपर कळेल, किंवा यूट्यूबला सर्च करा. आणि एक माहिती अशी कळली मला की ताई हा जो ब्रँड आहे ना, आता नाव घेत नाही त्या ब्रँडचं, तर त्या ब्रँडचं ना थोडंसं सर्व्हिस प्रॉब्लेम आहे. तर येस, तुम्ही ते बोलताय ते बरोबर आहे, कारण दोघा तिघांनी मलासुद्धा तेच सांगितलेलं होतं. पण मी ज्यावेळेला सर्च केलं किंवा मी ओळखीतल्यांचा सल्ला घेतला ना, तर त्यांचं असं म्हणणं होतं की हां तो प्रॉब्लेम आहे, पण वस्तू चांगली आहे, म्हणून मग मी घेतलेलं आहे. तर माझ्याकडे आलेलं आहे हिमालयाचं प्रोडक्ट, जे मी आधी शेअर केलेलं आहे. याचा एक व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला दिलेला आहे, तेव्हापासून मी वापरते, आता इथंपर्यंत आलेली आहे बॉटल. कारण मी तुम्हाला कायम सांगते की माझ्याकडे जे येतं, जे चांगलं असतं, बेस्ट असतं, ते मी शंभर टक्के वापरते, म्हणजे वापरते, आणि त्याचा रिझल्ट आला, त्यामुळे पुन्हा एकदा म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं.
या प्रोडक्टचं नाव आहे Himalaya dark spot clearing turmeric face serum.
बऱ्याच वेळेला काय होतं ना की बघा, वातावरण बदललं, जास्त उन्हाचा संपर्क आला की आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचा सामना करावा लागतो स्किनसाठी. स्पेशली म्हणजे ना ॲक्ने, कास ह्या गोष्टी ज्या असतात ना जास्त प्रमाणात येतात आणि जास्त उन्हाच्या संपर्कात येतो ना त्यावेळेला बऱ्यापैकी त्वचा जळण्याचे सुद्धा प्रॉब्लेम्स आपल्याला येत असतात. कोणाला काय कोणाला काय, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. कधी कधी ना याच्या व्यतिरिक्त हार्मोनल चेंजेसमुळे सुद्धा आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचा सामना करावा लागतो आणि आपल्या चेहऱ्यावर बऱ्याचशा समस्या ज्या असतात ते तेव्हा सुद्धा येतात. आपल्या समोर आता सीझन आहेत, जसं मी म्हटलं लग्नाचे सीझन, तर आपल्याला कसं वाटतं की अरे झटकन कुठली तरी एखादी क्रीम आणावी, काहीतरी आणावं आणि ते वापरावं की जेणेकरून जो काही मला प्रॉब्लेम्स आहे तो असा चुटकीसारखी पळाला पाहिजे, जो नॅचरल ग्लो आहे तो मला माघारी पटकन मिळावा. हे बघू शकता, गेल्या वेळेला पण मी सांगितलेलं होतं, एकदम हलकं लाईट वेट आहे. अगदी काहीशीच ड्रॉप आपल्याला घ्यायचे आहेत. पहिला दाखवते हे चिकट आहे का, कारण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की बाबा लावल्यानंतर सिरम थोडंसं त्वचा वेगळी दिसते, तर नाही, आपल्या त्वचेमध्ये एकदम आरामात शोषून घेतलं जातं, कुठे असं दिसत नाही की मी सिरम लावलेला आहे.
या प्रोडक्टमध्ये शंभर टक्के ऑर्गॅनिकली सोर्स टर्मरिक,
त्याचबरोबर दहा टक्के ग्लायकॉलिक ॲसिड आणि दोन टक्के नियासिनामाइड आहे.
हे नेचर आणि सायन्सनं भरलेलं आहे. सोबतच तुमच्या त्वचेचा बेस्ट फ्रेंड म्हणून याचा डेली वापर करू शकता. नॅचरली जे डार्क स्पॉट आहेत ते घालवतं. हिमालयाच्या सवरसा टर्मरिकसोबत याचा लाईट वेट फॉर्म्युला लगेच तुमच्या त्वचेत ऑब्झर्व होतं आणि तुम्हाला एक क्लिअर आणि रेडियंट स्किन मिळण्यासाठी मदत होते. हे डार्क स्पॉट कमी करतं व डलनेस जी आहे ती कमी करून स्किनमधील रेडियन्स बूस्ट करतं दोनशे पटीने, म्हणजे दोनशे गुणा. टर्मरिक एक्स्ट्रॅक्टसोबत हे सिरम बनलेलं आहे.
तर माझ्या कुठल्याही ताईला जर हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर कुठून खरेदी करू शकता? एक तर म्हणजे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, पण अमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका किंवा हिमालयाच्या वेबसाईटवरून तुम्ही हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. याच्यावरती तुम्हाला जवळजवळ तीस टक्क्याचं डिस्काउंटसुद्धा मिळून जाईल. दुधी भोपळा जो आहे ना, बऱ्याच वेळेला असं वाटतं ना की नको, एक भाजी नको किंवा करून करून आपण किती रेसिपी बनवणार आहे, म्हणून मी विचार केलेला की आज दुधी भोपळ्याच्या वड्या बनवायच्या. आणि दरवेळेला वड्या बनवताना मी थोडंसं वेगळंही करते, पण आज मी रवा घालून वडी बनवणार आहे. म्हणजे जेवढा रवा आहे ना तेवढंच असणार आहे माझं बेसन पीठ. याच्यामध्ये माझ्याकडे तांदळाचं पीठ वगैरे संपल्यामुळे मला थोडंसं प्रॉब्लेम येत आहे. मी काय केलं, दुधी जेवढा आहे तो पिळून घेतला. एवढं पाणी असतं त्या दुधीमध्ये की ते म्हणजे खीस कमी आणि ते पाणी जास्त. हे पाणी वतून देत नाही. जर पीठ मळायचं असेल तर ह्या पाण्यामध्ये पीठ मळू शकता तुम्ही, किंवा झाडांना घातलं तरी सगळ्यात बेस्ट आहे. मी झाडांना घालणार आहे, कारण आता काय पुढची भाजी वगैरे जी आहे ती पातळ नाही आहे. तर हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे. सोलायचा कंटाळा म्हणून लसूण स्किप करून टाकला आहे, तुम्ही जसं बघताय जास्त नाही मी घेत, मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आणि या माझ्या हातात जो चमचा आहे ह्या चमच्यानं दोन चमचे मी घेतलेला आहे रवा.
आणि तेवढंच होईल किंवा थोडंसं जास्त होईल एवढं मी घेतलेलं आहे बेसन पीठ. तुमच्याकडे जर इथं असेल तांदळाचं पीठ तर तांदळाचं पीठ जरूर घाला. ज्वारीचं बाजरीचं जरी असेल तरी एक एक मूठ ते जरी घातलं तरी पण चालेल. बाकी चवीनुसार आपले बाकीचे मसाले, थोडंसं घालायचं आहे ओवा, हिंग घालायचं आहे, एक लिंबू पिळायचा आहे. वाटलंच तुम्हाला थोडंसं टेस्ट अशी गोडसर हवी तर याच्यामध्ये साखर घालायची आहे, नमक घालायचं आहे. काल नमक म्हणताना एक ताई म्हणत होती की नमक तर म्हण नाही तर मीठ तरी म्हण. कसं आहे ना, आमच्याकडे संध्याकाळच्या नमकच म्हणायचं, मीठ म्हणायचं नाही आहे असं म्हणलं जातं, त्यामुळे ती सवय लागलेली आहे. शेवटी घातलेला आहे याच्यामध्ये बेकिंग सोडा. बेकिंग सोडा घालून व्यवस्थित मिक्स केलं. तीळ जे आहे तयार करताना घातलं तरी पण चालतं पिठामध्ये. मी थोडंसं वर्ण केलेलं आहे कारण दाताखाली आलेला तीळ छान वाटतं. आणि ज्या वड्या आहेत ना त्या कोण थापून करतं एकदम ताटामध्ये, मी अशा पद्धतीनं थोडेसे गोल रोल केलेले आहेत आणि मग व्यवस्थित त्या भांड्यामध्ये ठेवलेले आहेत. एक ताई म्हणते हे भांडं कुठून घेतलेलं आहे, तर हे डीमार्टमधून घेतलेलं आहे माझ्या अंदाजे तरी. मला प्रॉपर नाही आठवत की बाबा हे कुठून घेतलेलं आहे आणि प्रॉपर किंमत पण आठवत नाही आहे. असो, मी आता वड्या ठेवलेल्या आहेत उकडायला दहा मिनटं, दहा मिनटं हाय फ्लेमवर आणि नंतर एक पाच मिनटं बारीकवर ठेवल्या तर आपल्या वड्या शिजून होतात. तोपर्यंत मग मी बा बाकीची भाजी जी आहे, कारण आज बनवणार आहे चवळी. कडधान्य जे आहे ते आठवड्यातून एकदा मी भिजत घालते, म्हणजे असं दोन दिवसाला चार दिवसाला नाही भिजत घालत. आठवड्यातून एकदा जर कडधान्य भिजत घातली तर पूर्ण आठवडा जातो. मग कधी मुलं सकाळी, आता जसं तुम्ही बघताय आरू सकाळी जातो, कधी कधी वाटलं मला की बाबा हां चला मीठ टाकून थोडंसं परतवून द्या तरी पण चालतं. आणि फळं जी आहेत ती फळं थोडीशी वेगळी आणली, कारण तुम्ही म्हणला ना की वेगळी फळं आणि सतत सतत एक एक फळ, त्यामुळे थोडंसं पेरू वगैरे ह्या गोष्टी ॲड केलेल्या आहेत. आणि सकाळचं आता दिलेलं आहे पेरू. कधी दूध खा म्हणजे पिऊन जातात, कधी पेरू खातात, कधी मनाला वाटलं तर ब्रेड बिस्किट पण खातात, म्हणजे त्यांच्या हिशोबावर आहे. आणि खरं सांगायचं तर माझ्या न आवडत्या फळामध्ये येतो पेरू. मला पेरू अजिबात आवडत नाही आहे. त्याच्या बिया ज्या असतात ना त्या बियामुळेच मला पेरू आवडत नाही आहे. पण आर्यन आणि किट्टू दोघंही पेरू खूप आवडीने खातात, तुमचे दादा पण खातात. अगदी पेरूवाला कधीही कुठंही दिसू दे तर पेरू हे घेतले जातात किंवा ते चिरून तात्पुरते का होईना खाल्ले जातात. तर सगळ्यात माझं तिचं का वाकडं आहे काय माहीत पेरूचं, मला पेरू सगळ्यात आवडत नाही आहे. असं माझी आवड निवड म्हणून मी तुम्हाला शेअर केलेला आहे. वड्या आता झालेल्या आहेत. पंधरा मिनिटामध्ये आपली वडी जी आहे ती तयार झाली. चवळीची भाजी जी आहे ती पण माझी बनवून झालेली आहे. साधी सिंपल बनवली आहे, त्याला कुठलाही मसाला नाही काही नाही आहे. वड्या काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर कट करून घेतलेल्या आहेत. वड्या तुम्ही सेपरेट सेपरेट तळून काढू शकता, ज्याला तळायचं असेल ते तळू शकता, नसेल तर माझ्यागत मी जसं बघितलं तर थोडंसं तेल टाकले, याच्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी टाकली तरी पण चालतं. माझ्याकडची मोहरी संपलेली आहे म्हणून मी जिरं पण नाही मोहरी पण नाही, तीळ आणि कढीपत्ता एवढंच टाकलेलं आहे आणि त्याच्यामधून व्यवस्थित असं काढलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं जसं आळू वड्या परवा गावाकडच्या मी शेअर केलेल्या होत्या बघा, शिवानीने तळून काढल्या, तशासुद्धा केल्या तरी पण चालतील, पण जास्त तेलकट होतं. हे असंच बरं वाटतं, असंच छान वाटतं, बघा एकदा करून. वडी झालेली आहे, भाजी झालेली आहे. त्याच्यानंतर मी बनवून घेतलेल्या आहेत चपात्या.
ज्या वेळेला आपण असं कधी गावावरून जाऊन येतो किंवा आपण असं माणसामध्ये जास्त राहतो आणि आपल्या जवळचा जो माणूस असतो ना, त्या माणसाचा आवाज येतो, असं कोणाकोणासोबत होतं सांगा. म्हणजे आता मी जतला जाऊन आले. जतला गेल्यानंतर आईचं दिवसभर काय असो नाही तर नसो, सतत लेकीच्या नावाने हाक असते तोंडात, हे खा ते कर, असं कोणाकोणाला अनुभव आहे सांगा. आणि तिचा जो आवाज असतो ना तो सतत सतत कानावर आल्यानंतर सुद्धा भास होत झाल्यागत कधी कधी वाटते की अरे हाक मारते का काय आपल्याला, या नावाने हाक मारली जाते का. मला तसं दोन तीन दिवस झालं, ती मला सोनू म्हणते. तिनं माझं कधीही जास्त करून नाव असं सोनाली किंवा असं जसं तुम्ही आता सोना वगैरे बऱ्याच जणी म्हणता ना, तिचं पहिल्यापासून लहानपणापासून एकच आहे सोनू. ते ना मला दोन तीन दिवस जरी माझ्या कानावर आवाज तेच घुमत होते की बाबा सोनू हे कर, सोनू ते खा. असो माझा हा अनुभव. कारण शेवटी म्हणतो ना की आपण माहेर पण एक दोन एक दिवसाचं असू दे, दोन दिवसाचं असू दे, त्याच्या थोड्या का होईना इतर जा जागी तुम्ही कितीही जाऊन या, इतर जागी तुम्ही कितीही राहून या आणि तुमची कितीही आपुलकी करू दे, मग ते कुठलंही ठिकाण असू दे, पण ज्यावेळेला तुम्ही आईपाशी राहून येता तर बाकी काही आठवो न आठवो, पण ती सतत सततचा जो दिलेला आवाज आहे ना तो मात्र आठवतो. मला दोन तीन दिवस सेम तसं झालं. कडधान्यामध्ये ना मी भिजत घातलेलं होतं, काळा वाटाणा एक घातलेला होता, सोबत पांढरा वाटाणा घातलेला होता, थोडंसं मटकी घातलेली होती, छोले घातलेले होते. छोले जास्त कोण कोणाला आवडत नाही आहे, पण तुम्हाला माहिती आहे रायत्यामध्ये सुद्धा तुम्ही छोले घालून रायता चांगल्या पद्धतीने बनवू शकता. किंवा असंच जरी तुम्ही विचार केला की बाबा मला फोडणी द्यायची आहे मिठाची आणि मग खायला द्यायचं आहे मुलांना, तरी पण बेस्ट आहे. त्याच्यानंतर मग मी आलेले होते देवाऱ्याकडे. मी हे काम जे आहे ते आधी घेतलेलं आहे, पण मला ना सगळे देव काढून सगळं मला स्वच्छ करून घ्यायचं होतं. मग ते देवघरातले भांडी असू दे किंवा सगळे देव असू दे, त्यामुळे मी ना हे डब्यानंतर काम घेतलं. रेग्युलर जर बघायला गेलं तर आता खूप दिवस झालं रुटीनचं म्हणजे ह्या सणामध्ये गोंधळच होता. प्रॉपर पहिल्यासारखं रुटीनमध्ये आल्यानंतर देवपूजा जी आहे ती मी आधी ठेवलेली आहे. कारण कसं की त्याच्यामागं कारण आहे, तुमच्याच कमेंट आहेत की ताई तू झाडझटक करते, नंतर इकडं हात लाग तिकडं हात लाग असं होते. त्यापेक्षा सकाळचा जाऊ दे का अर्धा तास, थोडंसं बाकीचं कामं ठेव आणि हे काम पहिला कर आणि मग तू तुझ्या स्वयंपाकालाही कर. ते थोडंसं पटलं म्हणून मी माझ्या त्या ह्याच्यामध्ये चेंजेस केलेला आहे. असो साधी सिंपल पूजा. जे एक्स्ट्रा एक्स्ट्रा फुलं आलेले होते ना झाडाला ते आम्ही तोडून घेतलेले होते, बाकीचे अजून आहेत कारण पूर्ण उमलल्याशिवाय एक मात्र डोक्याचं माझ्या ओझं कमी झालं. मी खरंच म्हणेन ना खूप मोठं ओझं इथं भंगार आता निम्मं काढून फेकलंय खाली आणि निम्मं आहे हे एवढं, कारण तुमचे दादा काढून वरनं खाली टाकत होते, कारण खालच्या साईडला ना जे दादा आहेत ते उभे होते, म्हणजे ज्यांना भंगार आम्ही देणार आहोत ते, आणि ते बरोबर घरी चालून आलेले होते. आणि योगायोग असा होता ना की तुमच्या दादाला मी एवढंही केलं होतं की मला कुठल्याही परिस्थितीत आता भंगार नको आहे, कारण हे टेरेसवर मुळात ठेवूच नाही. आम्ही एवढं वास्तुशास्त्र पाळतो आणि वरती काय तर सगळं भंगार.
अक्षरशः एक बॅरेल भरून जे होतं ते ऑलरेडी खाली टाकलं. हे जेव्हा निघालं ना असं वाटलं की डोक्यावरचं ओझं काय तर खूप मोठं कमी झालं का काय. कोणाला होतं असं? माझं होतं असं. कारण ना ज्या गोष्टी आपल्याला नको आहेत किंवा तुटलेल्या फुटलेल्या आहेत त्या गोष्टी ठेवण्यात अर्थ नाही. पण एवढं मात्र सांगते ते मला हसू आलं की ज्या व्यक्तीशी तुमच्या दादानं भंगार देताना दिलेलं माघारी घेतलं होतं, का पैसे कमी देतात, चाळीस पन्नास रुपये द्यायला लागले असतील, पण सांगते आज जवळजवळ दोनशे चाळीस रुपये दिले. आणि तुमच्या दादाने मला दोन वेळा बोलून दाखवलं की भले पडून राहू दे पण बघ लोक कशी फसवतात आणि आपण लोक जाऊ दे म्हणून आपण फसतो. कारण का आपल्याला वाटतं की जाऊ दे या गोष्टीमुळं फसतो. तर दोनशे चाळीस रुपये तुमच्या दादाने आज त्या भंगाराचे कमवलेले आहेत, एवढं सांगायचं. झाडांच्या किमती विचारण्यात आलेल्या कमी आता जस्ट मी कमेंट वाचायला लागल्या. तर ताईनो आपण झाड आणलेलं दाखवते गुलाबाचं, हे एक नमुना.
दोनशे पन्नास.
तर आपण हे पिवळं गुलाब, लाल गुलाब आणि हे कसलं गुलाबी गुलाब, हे भगवा गुलाब आणि हिथे एक आहे. हा कसला गुलाब, कुठे गेला ह्याचा गुलाब, गुलाब कुठे गेला?
दिदीन तोडला.
तर आम्हाला चाळीस रुपयाला एक, चाळीस चाळीस चाळीस. तर हे बघा एक दोन तीन चार पाच आहेत काय?
तीन चार पाच. हा.
नाही रे चार आहेत, चार. तर ताईनो चार शेवंती जे आहेत ना आपल्याला ते चाळीस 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 म्हणजे चाळीसनं ते पण दिलेलं आहे. सोबत हे झाड, हे झाड याची फुलं देवाला घालायला चालतात.
आमच्या शाळेत आहे.
ओके. तर हा नागचाफा आहे. तर हा कितीला बसला?
तो एकशे वीस
काय ग?
शंभर का काय तर म्हणत होते.
एकशे वीस.
तर हे ना आपल्याला शंभर रुपयाला बसलेलं आहे, हे शंभर रुपयाला. आणि पारिजात खाली लावले ते पण शंभरला. असं अशी एवढी झाडं आपण आणलेली होती. आता बघूया, हे फुलासाठी जीव तरसतोय माझा.
आणि ही तुळस.
हे एकशे वीस रुपये आणि पारिजात ऐंशी रुपये धरले.
मम्मी.
हा, ही कसली तुळस म्हणायची हो बहीण?
कृष्ण प्यू प्युअर कृष्ण तुळस.
होय, ही कसली तुळस म्हणायची? कारण ही तर प्रॉपर उन्हात आहे टेरेसला, त्यामुळे ही अशी आली आहे काय? भैया संध्याकाळचं काय तोडू नको.
नाही, ही काळी.
ही काळी तुळस, काळी का म्हणायचं तिला?
कृष्ण हो.
काळीच आहे ती.
कृष्ण तुळस.
सावळी हो, सावळी म्हणा.
कृष्ण नाही.
तर ताईनो जरा बघून सांगा ही नेमकी कुठली तुळस आहे,
कृष्ण तर वाटत नाही.
कारण हिचा कलर जो आहे ना तो आता जो कॅमेऱ्यात दिसतोय ना तो रिअलमध्ये आहे बघा.
ओके, एक पान पिंक आहे. ओके.
पण अनुला अनुला सोडाय गेल्यानंतर जयश्रीच्या माहेरातून नेलकरंजीतून नेलकरंजीतली तुळस आहे म्हणायचे.
नीलकरंजी.
आता मी तुळशीजवळ आहे ना तरी असा वास येतोय खुलून.
आपल्या कृष्ण तुळसपेक्षा पण ह्याला वास आहे.
हा, जबरदस्त वास आहे याला. दादाचं जेव्हा काम संपतं किंवा कामावरून आलं असं जर एक्स्ट्रा काय काम असेल तर ते करून घेतात, थांबत नाहीये. तिथल्या तिथे त्यांना ते कामं संपवायची सवय आहे. तेवढ्या जेवढ्या काय त्यांच्या कुंड्या भरायच्या होत्या, जे काय आणलेलं होतं ते भरले, दोन राहिलेले आहेत ते आता बघूया सकाळी. त्याच्यानंतर आम्ही तिघांनी मिळून टेरेस आवरून घेतलं, कारण काय होतं ना की दिवसभर मला एकटीला इकडे यायचं होत नाही.
पोरं जातात शाळेला, दादा जातात कामाला, मग ती कोण मदत करणार? कारण थोडंसं उचल बांगडी होतं ना, जसं आता तुम्ही बघितलं सगळं वर ठेवायचं काढायचं, पण रिकामं झालं. ही कोपरा जो आहे तो एक मनाला समाधान देऊन गेला. आणि इथं पुन्हा कोणी आणून काय ठेवू नये याच्यासाठी आता इकडच्या साईडला मी झाडं ठेवणार आहे, जसे की नारळाची झाडं. वास्तुशास्त्रानुसार इथं नैऋत्य कोपरा येतो, कढीपत्ता, जे जडत्वाची उंच झाडं असतात ना ती या भागामध्ये ठेवावे म्हणतात. तर ते सगळी झाडं जे आहेत ते आता तिकडं नेणार. थोडीशी जी काय आता इथून पुढं सुद्धा लावील भाजीपाला जो काय असेल ना तो तिकडेही करणार.
अरे परवा शिवणी मामीच्या भाकरी खाऊन कसं वाटलं?
चांगलं वाटलं, म्हणजे अजून खाऊ वाटलं का?
मी पण करते लाटून आता, नाही जमलं तर तुम्हाला देते.
हम्म, मस्त लागलं.
आज ना दुसरी एक दारातली तुळस होती ना ती मी पूर्णपणे छाटून काढली. छाटून म्हणजे कात्री लावली नाहीये, आपल्या बोटानेच तोडलेलं आहे, पण ते एक्स्ट्रा खूप वाढत होतं, खूप म्हणजे खूप. आणि आपण ते जेव्हा छाटणी करतो ना तेव्हा त्याला आकार मिळतो. त्या आकार मिळण्यासाठी ना आपल्याला कटिंग करणं गरजेचं आहे. मग तुळस असू दे किंवा कुठलेही झाड असू दे, तर ते सगळं तोडलेलं आता हे भरून ठेवते. कधी वाटलं तर चहामध्ये किंवा पाणी उकळून सुद्धा पिऊ शकतो, नसेल तर आपल्याला देवपूजेसाठी होईल. असो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आवडला असेल तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.